Devendra Fadnavis उपमुख्यमंत्रीपद सोडण्यावर ठाम आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. सरकारमध्ये राहून पक्षासाठी विधानसभेची तयारी करण्यावर मर्यादा येतील, त्यामुळेच पद सोडण्यावर फडणवीस ठाम आहेत. फडणवीसांनी निर्णय बदलावा यासाठी काल अनेक नेत्यांनी त्यांची भेट घेतली, मात्र फडणवीसांनी निर्णय बदलण्यास नकार दिला. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कृष्णात यांच्याकडून घेऊया. कृष्णात, इकडे फडणवीस ठाम आहेत, मात्र वरिष्ठ नेतृत्व ते मान्य करेल का?
श्रुती, लोकसभा निवडणुकीतील जेवढं अपेक्षित यश आहे ते तेवढं मिळालं नाही आणि त्याला जबाबदार आहे नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व म्हणजेच मी आहे असं समजून काल त्यांनी एक निर्णय घेतला होता की उपमुख्यमंत्री पद सोडण्याचा. त्यानंतर अनेक राज्यातल्या नेत्यांनी, सर्वच महायुतीतल्या नेत्यांनी देखील त्यांना त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सर्वांना सांगितलं की मी पक्ष पक्ष संघटनेत आल्याशिवाय तितकीशी ताकद वाढणार नाही संघटनात्मक, आणि विधानसभेला जर जिंकायचं असेल तर मला इथून बाहेर पडावं लागेल, अशा प्रकारचा एक त्यांनी ठामपणे निर्णय घेतलेला आहे. आता या संदर्भातले निर्णय जो आहे तो दिल्लीतील वरिष्ठ नेते घेतीलच, पण Devendra Fadnavis मात्र आपल्या निर्णयावर ठाम आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये मला संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी राज्यात फिरावं लागेल आणि त्यासाठी उपमुख्यमंत्रीपद हे सोडावं लागेल, या निर्णयाशी ते मात्र ठाम आहेत आता.
नक्कीच, तर धन्यवाद कृष्णात तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.